नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये. मित्रांनो, आज आपण तुळशीबद्दलची माहिती बघणार आहोत. म्हणजे तुळशीचे पानं हे आपलं वजन कमी करण्यासाठी कितपत फायदेशीर ठरतात याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. मंडळी, तुळस शतकानुशतके आयुर्वेदिक उपचारामध्ये एक प्रमुख घटक आहे, जो रोगप्रतिकारशक्ती वाढवण्याचा तसंच ताण कमी करण्याच्या आणि पचन मदत करण्याच्या क्षमतेसाठी ओळखला जातो. पण तुळस पोटाची चरबी जाळण्यास मदत करू शकते का? अनेकांना असा विश्वास आहे की तुळशीच्या चयापचय वाढवणारे आणि दाहक विरोधी गुणधर्म वजन कमी करण्यास मदत करू शकतात का, विशेषतः जेव्हा संतुलित आहार आणि व्यायामासह ते एकत्रित केलं जातं. तुळशीसारखे नैसर्गिक उपाय बहुतेकदा सुरक्षित मानले जातात, परंतु त्याचा प्रभावी वापर करण्यासाठी योग्य दृष्टिकोन आवश्यक आहे. तुळशीच्या चयापचय प्रक्रियेवर कसा परिणाम होतो आणि ती पोटाची चरबी कमी करण्यास फायदेशीर आहे का? तर मंडळी, तुळस ही एक शक्तिशाली औषध वनस्पती आहे जी लिपिड प्रोफाईल सुधारणा आणि रक्तातील ग्लुकोजची पातळी कमी करून चयापचय वाढवू शकते, ज्यामुळे ती कोणतीही वजन व्यवस्थापना योजनेत एक मौल्यवान भर टाकते. तिचं अँटी ॲसिड गुणधर्म डेंटिक्स फेशियल आणि ताण कमी करण्यास मदत करतात, अप्रत्यक्षपणे वजन कमी करण्याच्या प्रयत्नांना मदत करतात. तुळस थेट पोटाच्या चरबीला लक्ष्य करत नसली तरी तिची चयापचय फायद्याची संतुलित आहार आणि नियमित व्यायामासह जोडलेल्या पोटाभोवतीच्या चरबीसह एकूण वजन कमी करण्यास मदत करू शकते. त्यापुढे म्हणतात की वजन कमी करण्याच्या धोरणात तुळशीचा समावेश करू इच्छिणाऱ्यांनी हे समजून घेणे खूप आवश्यक आहे की पोटाची चरबीवर होणाऱ्या थेट परिणामाबद्दल मर्यादित संशोधन आहे. म्हणूनच व्यापक वजन व्यवस्थापन दृष्टिकोनाचा भाग म्हणून तुळशीचा वापर करण्याची शिफारस केली जाते. तुळशीच्या पानाचा फायदा घेऊन व्यक्ती त्यांची चयापचय वाढवू शकतात, पचन सुधारू शकतात, ताण कमी करू शकतात आणि रक्तातील साखरेची पातळी संतुलित करू शकतात, जे सर्व निरोगी वजन सध्या करण्यासाठी आणि राखण्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. आता वजन व्यवस्थापनासाठी तुळशीचं सेवन करायचे सर्वोत्तम मार्ग मल्होत्रा यांनी नमूद केलेला आहे. आता ते काय म्हणतात ते बघूयात. तुळशीचा चहा 8 ते 10 ताजी पाने किंवा 1 चमचा सुकलेली पाने 10 मिनिटे उकळलेल्या पाण्यात भिजवून ठेवल्याने चयापचय प्रभावीपणे वाढते आणि पचनास मदत होते. दिवसातून एकदा किंवा दोनदा शक्यतो रिकाम्या पोटी ते प्यायल्याने भूक कमी होण्यास मदत होते आणि चयापचय प्रक्रिया सुधारण्यास पण मदत होते. कच्ची पाने सॅलेडमध्ये ताजी तुळशीचे पाने घातल्याने अँटीॲसिड फायदे मिळू शकतात आणि पचनक्रिया निरोगी राहण्यास मदत होते. पूरक आहार, तुळशीच्या कॅप्सूल हा एक सोयीस्कर पर्याय असू शकतो, विशेषतः ज्यांना त्यांच्या आहारात ह्या औषधी वनस्पतीचा समावेश करणे कठीण वाटते, त्यासाठी हा एक चांगला उपाय आहे. सामान्य डोस दररोज 1 ते 2 कॅप्सूल किंवा 500 ते 1000 मिग्रॅम असतो. परंतु कोणताही पूरक आहार सुरू करण्यापूर्वी आरोग्यसेवा व्यावसायिकाचा सल्ला घेणे आवश्यक आहे. वजन व्यवस्थापनासाठी तुळशीचं सेवन करण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे तुळशीची चहा पिणे. ही पद्धत प्रभावी आहे कारण ती चयापचय वाढवू शकते, पचन वाढवू शकते आणि तणाव पातळी कमी करू शकते, जे सर्व वजन कमी करण्याच्या प्रयत्नात समर्थन देतात, असं मल्होत्रा यांनी सांगितलेलं आहे. आता पचन समस्या, जास्त तुळशीचं सेवन केल्याने मळमळ आणि जुलाब होऊ शकतात. रक्तातील साखरेची पातळी, तशीच तुळस रक्तातील साखर कमी करू शकते, म्हणून मधुमेह रुग्णांनी त्यांच्या पातळीचे बारकाईने निरीक्षण करावे. रक्त पातळ होणे, यामुळे रक्त पातळ होऊ शकते का, जे अँटीकोआगुलंट औषधे घेते असल्यास धोकादायक ठरू शकते. तर मंडळी, अशा स्वरूपात ही तुळशीची छोटीशी माहिती होती. मंडळी, ही माहिती आम्ही ऑनलाईन घेतलेली आहे, त्यामुळे हे करण्या अगोदर तुम्ही एकदा डॉक्टरचा सल्ला नक्की घ्या. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.